हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आता घड्याळीमध्ये वाजलेले आठ. नाश्ता बघ, नाश्त्यासाठी आम्ही बनवतो आहे बघा चिले. तर बघा मिरच्या या डब्यामध्ये अशी भरून ठेवल्या ना, आता किती वीस दिवस झाले माझे एवढ्याच मिरच्या वापरल्या गेल्या आणि मिरच्या बघा जशाच्या तशा आहेत, हिरव्यागार, लाल होऊन जातात पण खराब होत नाही. अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवल्या ना तर मिरच्या इतक्या छान राहतात. आता इथं मिरच्या टाकून घेतलेल्या आहे मी चटणी करण्यासाठी आणि कोथिंबीर टाकली, टमाटा अर्धा टाकला, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या टाकल्या, हा अद्रकचा थोडासा तुकडा तुकडे तुकडे करून टाकून गेले. याचं आहे ना मस्त वाटण करून घ्यायचे आपल्याला आहे ना चिलेमध्ये टाकायला. मुगाचे चिले मी इथं बनवणार आहे. मस्तपैकी तयार पीठ करून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवलं मी ते पीठ. तर ते पीठ तयार करून आणलेलं आहे मी इथे. त्या पिठाचे आपल्याला चिले बनवायचे आहे. ना वाटायचे ताण ना मूग भिजायचे ताण, डायरेक्ट चिले खूप छान आणि खूप मस्त लागतात. सोबत चटणी पण बनवणार. हेच वाटण केलेलं भरलेल्या भांड्यामध्ये चटणी करून घेणार आहे मी. तर बघा मी आज आहे ना बाहेर बसली आहे एडिटिंग करायला, घरात फॅन चालू आहे त्यासाठी. तर आता राकूचं डाईटचं बनवते मी. इथं घेतलेलं आहे मी. इथं आहे ना मी आता ओट्स घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आहे ना दोन अंडे फोडून टाकणार आहे मी इथं. त्याचा डाईटचं चालतं ना म्हणून तो हा पिवळा गीर आहे ना तो पण काढायला लागतो. दोन अंड्यांचा गीर टाकून घेतलेला आहे आणि एक अंड्यांचा काढून घेतलेला आहे. तर त्याचे ना परफेक्ट डाईट असतं हे, त्यासाठी असं नाश्त्याला हे बनवावं लागतं. तुम्हाला दाखवते. किंवा मटकी किंवा थोडंसं पोहे असं काय काय बनवावं लागतं त्याला नाश्त्यासाठी, किंवा ज्यूस, ॲपलचं ज्यूस, नाहीतर मग केळी त्याचे प्रोटीनचे ज्यूस असं बनवावं लागतं. आता हा पिवळा गीर मी काढून घेणार आहे इथं. हा बघ, एकच दोनच राहू दिलेले आहे, जास्त पण चालत नाही त्याला डाईटला. आता याच्यामध्ये आहे ना जे काय मी चिल्यांमध्ये टाकण्यासाठी चटणी काढली ना ती टाकून घेणार आहे. थोडी टाकलेली ती आधीच, ही बघा टाकून घे. तर आता हे सर्व काही आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचे आहे. ते चटणीमध्ये लसूण वगैरे सगळं काही वाटण केलेलं आहे, त्यासाठी दुसरं काही टाकायची गरज नाही आहे आपल्याला. त्यासाठी बघा सर्व काही मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला इथं ना याच्यामध्ये थोडा निंबू पण पिळून घ्यायचा आहे, त्याच्याने छान चव येते. आधीच हे डाईटचं खाऊन खाऊन आहे ना त्याचं तोंड थोडं खराब झालेलं असतं, त्याच्यामुळे निंबू वगैरे टाकला ना चव छान येते. आता थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी इथं. त्यानंतर आपल्याला इथं निंबू पिळून घ्यायचं आहे. बघा निंबू ही अशी वस्तू आहे ना तोंडाला पाणी येतं बघून, पण कोणत्याही वस्तूमध्ये टाकले ना चव वाढून जाते त्यासाठी. आणि निंबू आहे ना वापरायलाच पाहिजे प्रत्येक वस्तूमध्ये, आणि आपण जेवणासोबतसुद्धा निंबू खायला पाहिजे, नंतर पण जेव निंबूचं पाणी प्यायला पाहिजे. त्याच्याने काय होतं, पचन होतं आणि आपलं रक्त पण शुद्ध होतं त्याच्याने.
आणि काही आजारसुद्धा होत नाही. आता मी इथं चिलांसाठी पीठ भिजते, वाटलेली चटणी टाकली. आता मी इथं मुगाच्या चिलासाठी इथं पीठ भिजून घेते बघा. तीच चटणी टाकलेली, थोडं धना पावडर, जे काय पावडर दळून आणलं ना ते. आणि ज्या काही त्यांना ताईंना पावडर लागणार असेल ना, मी परत अजून तीन ते चार किलोचं पावडर बनवणार आहे. ऑर्डर तुम्ही करू शकता. मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण देऊन देईल. तर बघा आता आहे ना, आधी तर मी राकेशचं बनवतो आहे. राकेशचा अंड्याचा आणि ओट्सचा चिला बनवून देते मी त्याला मस्त अशी धपाटेसारखं. हे बघा, थोडंसं तूप, त्याला तूप चालतं डाईटला, तेल अजिबात घेत नाही तो. कोणत्याही वस्तूमध्ये तो तेल अजिबात घेत नाही. कधी कधी असं काय राहिलं ना तर तूप घेतो. तर बघा असा मस्त त्याचा डाईटचा चिला आहे बरं का. कोणी जर तुमच्या घरी डाईट करत असेल तर असा चिला बनवून द्या, खूप छान राहतो डाईटसाठी. तर बघा आता झाकण ठेवते मी याला, असं पसरून दिलेलं आहे हाताने. आता ना मी यावर थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे मस्त होऊन जाईल. वरून सुद्धा अशी वाफ लागते ना, मग छान पटकन होतो. तर अशा प्रकारे मी इथं झाकण ठेवले. बघू आता आपला चिला बघा मस्त. मी आता पलटून दिला होता त्याला, परत पलटवते, डायरेक्ट काढून घेतलेला आहे. आता याच्यावर मस्तपैकी असं कांदे वगैरे म्हणजे चव लागेल थोडी टाकून दिलेलं आहे मी. तर आता त्याला देते खायला. अशा प्रकारे चार भाग करून दिले बघा, खूप छान आणि खूप मस्त, एकच नंबर. हे बघा खूप छान लागतं आणि मस्त. तर चला आता मी चिलाचं सर्व काही साहित्य इथं तयार करून ठेवलेलं आहे मी. आता चाट मसाला थोडासा इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता मी हा चिला देऊन येते राखूला. तर चला आता हे सर्व काही साहित्य टाकताना तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आधी चिला करायला लागली म्हणून ते मागे राहिलं. आता घेते मी. बघा पाणी टाकलेलं आहे मी एक ग्लास. याला काही नाही, आपल्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे, जास्त कमी. आता मी इथं आहे ना हे मुगाचं पीठ दळून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवलंच होतं मी काल. तर ते पीठ आपल्याला इथं टाकून घ्यायचं. आता हे मुगाचं पीठ मी दळून आणलेलं आहे, तुम्हाला कालच दाखवलं होतं मी, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला हे पीठ कसं दळून आणलेलं आहे, ते चक्कीवरून दळून आणलेलं आहे मी. आता एक वाटी भरले मी पिठाची. आता एक वाटी पीठ मी इथं टाकणार आहे. आपल्याला जे आधी ना मीठ टाकून घेते, चाकून बघितलं मी, मीठ अजिबात टाकलेलं नाही, विसर पडला मला, त्यासाठी आता मी इथं मीठ टाकून घेते. त्यानंतर थोडासा निंबू पिळून घ्यायचा आहे. निंबू पिळल्याने ना कोणत्याही वस्तूला अशी छान चव येते मस्तपैकी. तर मी तर त्यासाठी निंबू पिळून घेतलेला आहे.
आता टाकायचं आहे आपल्याला. बघा एक वाटी हलकं फुलकं भरलेलं पीठ टाकलेलं आहे मी, अजून एक वाटी टाकलं, दाबून वगैरे काही भरलेलं नाही, पूर्ण हलकं फुलकं भरलेलं आहे. बघा आता तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत त्या हिशोबाने किती बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही पीठ वगैरे सर्व काही घेऊ शकता. आम्ही फक्त चार लोक आहे, चार लोकांसाठीच मी हे बनवते. तर दोन वाट्या पीठमध्ये परफेक्ट होऊन जातं. आता पीठ आपलं छान मस्त असं भिजून झालेलं आहे. पाणी लागेल तर टाकून घ्यायचं आहे, नाही लागणार तर नाही टाकायचे. जास्त पातळ नाही की जास्त घट्ट नाही, असं आपल्याला भिजायचं आहे. भिजून पाच मिनटासाठी मुरायला ठेवायचं आहे. मी ठेवलं होतं पाच मिनटासाठी मुरायला. तर आता बघा गॅस पेटून मी तवा ठेवलेला आहे. थोडंसं पहिले पहिले तूप तेल टाकून घ्यायचं आहे. तूपसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी तेल वापरते. आणि असं चिला आपल्याला पसरून द्यायचा आहे, काय जास्त पसरायची पण गरज राहत नाही. आणि बघा आता थोडं पाच मिनिट एक दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर बघा झाकण काढून मस्त चिला आपला झालेला आहे, पलटून द्यायचा आहे. आता मी इथं चिला पलटून दिलेला आहे. परत थोडंसं तेल आपल्याला वरून टाकायचं आहे. आता नाही जरी झाकण ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला एकदा पलटून काढून घ्यायचं आहे. बघा आता एकदा पलटवते मी. असं उलट पलट करत राहायचं आहे, म्हणजे त्याच्याने ना दोघं बाजू आपले छान शेकले जातात. आणि चटणीसोबत खाल्ला ना खूप छान लागतो. आता मी काढून घेते. एकदा परत पलटवायचं आहे. आता मी काढून घेते. मस्तपैकी शेकला गेलेला आहे, पूर्ण शेकला गेलेला आहे. आता आता परत दुसरा एक टाकते. आता काय तेल नाही बी टाकलं तरी सुद्धा चालेल. परत याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने काय होतं ना, आपलं मस्त वरून सुद्धा वाफ लागते आणि चिला आपला पटकन होतो. आणि असं पलटवला ना तर चिपकून बसत नाही खाली. हे बघा थोडंसं आता तेल टाकून घेते मी वरून, म्हणजे असं मस्त शेकला जातो. आता पुन्हा आपल्याला पलटून घ्यायचं आहे.
तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तुम्ही अशा प्रकारे रोल बनवून सुद्धा मुलांना देऊ शकता, असं सुद्धा खाऊ शकता. चला, बाय बाय.